Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, त्या दिवशीसाठी तयार हो ज्या दिवसासाठी तू खूप काही मेहनत घेतली आहे. या संदेशाला तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. आजपर्यंत तुम्ही केलेल्या कष्टाची पोचपावती किंवा फळ मिळण्याची सुंदर वेळ, शुभ वेळ आली आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे प्रार्थना करता आणि देवाला ते मागता जे तुम्हाला हवे आहे, तर मग आता तयार व्हा, कारण देव तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहे. आता कुठेही उशीर केल्या जाणार नाही. तुमच्या कष्टाचे फळ तुम्हालाच दिल्या जाणार आहे. तुमच्या वेदना, तुमचे त्रास आणि तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अगदी प्रत्येक क्षणाला देव तुमची काळजी घेतो हे दाखवून देणार आहे. देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला संदेश पाठवतो आणि तुम्ही त्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नये. तुमच्या जीवनात तुम्ही ती कृतज्ञता व्यक्त करावी जे तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात मिळाले आहे. तुमची बाजू मजबूत केल्या जात आहे. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुला कोणी हरवायचा प्रयत्न करतो किंवा तुला तुझ्या कार्यांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मी तिथे येतो आणि तुला आशीर्वादाने भरतो, तुला ती संधी प्रदान करतो आणि तुझ्या प्रश्नाचे उत्तरही देतो. जर का तू आज या संदेशाचा स्वीकार पुढील काही मिनिटे करत असशील तर तुझ्यासाठी चमत्कार येत आहे. हा संदेश नसून तर तुझे आनंद वाढणार आहेत, तुझा पैसा वाढणार आहे आणि तुझ्या त्या सर्व काही कार्यांमध्ये तुला यश मिळणार आहे. यासाठी आलेला हा संदेश आहे. तुझ्या जीवनात प्रेम, पैसा, आनंद, चांगले आरोग्य सर्व काही मिळणार आहे. तुम्ही जे काही प्रयत्न करता त्यात तुम्हाला अधिक यश मिळवून देणारे, उच्च फळ प्रदान करणारे काहीतरी तुमच्या मार्गात येत आहे. तुम्ही ते आनंदाने स्वीकार करावे. देव तुला स्थिरता प्रदान करतो. तुला उच्चतम आरोग्य आणि उच्चतम संधी प्राप्त करून देण्यासाठी देव तुला काही आशीर्वाद देतो. ते आशीर्वाद प्राप्त करून पुढे चालत राहा. पुढे तुमच्यासाठी असे काही घडणार आहे जे आज तुम्ही ओळखू शकत नाही. काही गोष्टी आज पडद्याआड वाटत असतानाही तुमच्यासाठी खूप काही चांगले परिवर्तन घडल्या जात आहे. त्या परिवर्तनासाठी तुम्ही तयार आहात? जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा. देव तुमची बाजू राखतो, तुम्हाला संयम, धीर आणि आनंद प्रदान करतो. जर हे सर्व काही एकत्रित करून तुम्हाला हवे असेल तर होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. वेळोवेळी देव तुमच्यासाठी तेच पाठवतो जे तुमच्या जीवनाला अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठून देवाची प्रार्थना करत असाल, काही मागत असाल तर ती मिळण्याची शुभ वेळ आली आहे. तुमच्या जिज्ञासा त्याची पूर्तता करणे हे देवाचे कार्य आहे. देव ते सर्व काही करत आहे. मग तुम्हीही ते आनंदाने स्वीकार करावे. स्वतःला एकटे मानू नका, कारण देव आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यासोबत चालत आहेत. देव म्हणतात, बाळा, पुढील काळात तू प्रेम, पैसा, चांगले आरोग्य, चांगले आनंद आणि खूप काही असे प्राप्त करणार आहेस ज्याची तुला मनोमन इच्छा आहे. मला माहीत आहे की उशीर होऊ देणार नाही, कारण तुझा देव तुझे डोळे पुसण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तू पुढील काही मिनिटे ऐकत राहावा. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, एक नवीन सकाळ होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमची एक चिंता दूर झालेली पाहाल, कारण ती मी दूर करणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी वाट पाहत आहात ते घडणार आहे. तुमच्यासाठी आश्चर्यकारक, अद्भुत असे आशीर्वाद येत आहे. कोण तुम्हाला चांगलं पाहतो आणि कोण तुम्हाला वाईट पाहतो हे तुम्हाला माहीत असो किंवा नसो, तरी देखील तुझा देव ते जाणतो. तुझ्याकडून काहीतरी होऊ शकतं. असे नाते तुझ्यापासून दूर होऊ शकतात जे निरंतर तुझ्यासाठी वाईट चिंततात किंवा तुझ्यासाठी चांगले नाहीत. असे नाते असोत किंवा मित्र, मी ते तुझ्याकडून दूर नेणार आहे. तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहेत.
तुम्ही तुमच्या कार्यात अवरोध पाहता कारण कुणीतरी ते निर्माण करतं, कुणीतरी अडचणी आणू इच्छितं, कुणीतरी ते काहीतरी विरोधकांप्रमाणे कार्य करू लागतं, कारण त्यांच्या इच्छा नाही की तुम्ही पुढे जावे, ते प्रयत्न करावे आणि यशस्वी व्हावे. मग त्या ठिकाणी तुझा देव तुला सहाय्य करतो, त्या अडचणी दूर करतो, त्या लोकांना शांत करतो आणि तुझ्या अवरोधांना तुला मुक्त करतो, कारण तू यशस्वी व्हावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही कृतज्ञ आहात कारण तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त केले आहे. आजपर्यंत तुम्ही कित्येक संकटांचा सामना केला असेल, कित्येक त्रास पाहिले असतील, पण आता मात्र तुमची इच्छापूर्तीचे योग आले आहेत. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. तुमचे पश्चाताप दूर होतील, तुमचे दुःख, त्रास आणि वेदना दूर केल्या जातील. माझ्यावर विश्वास ठेवा आणि या संदेशाला संपूर्ण स्वीकार करा. तुम्ही तुमचे आर्थिक जीवन सबलतेने प्राप्त कराल. तो आनंद सर्वत्र विखुरल्या जात आहे जो तुम्हाला हवा आहे. तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा, एकोपाचे भाव आणि आनंदाचे क्षण तुमच्या कुटुंबासोबत तुम्हाला मिळणार आहेत, दिल्या जाणार आहेत. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय, देवा मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. विविध मार्ग आहेत जिथून तुम्ही तुमचे कार्य पूर्ण करू शकता. तेच आता तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. पुढील काही दिवसात तुम्ही ते आकर्षित कराल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या आनंदासाठी देव मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा. मी तुझा प्रिय बाळ असे टाईप करा. देवाला तुमची चिंता आहे. तुमच्यासाठी देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, जे सतत सुरू आहे. तुम्हीच जिंकणार आहात. आनंदही तुमचाच तुम्हाला मिळणार आहे. पण तुमच्या कार्यात तुम्ही ती वेगवान प्रगती पाहू इच्छिता, त्यासाठी तुम्हाला कार्य करावे लागेल, कार्यात मन लागावे लागेल आणि कार्यात त्या दुरुस्तीही करावे लागेल ज्या तुम्ही काही चुका केल्या आहेत. चुका जर झाल्या असतील तर त्या मान्य करा आणि पुढे जाण्यासाठी तयार व्हा, कारण खोल देवाच्या हृदयात तुमच्यासाठी प्रेम आहे, आपुलकी आहे आणि आनंद देखील आहे. जर तुम्ही हे सर्व काही स्वीकार करू इच्छिता तर होय म्हणा. देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुम्हाला हवी ती प्रगती देतो. दुष्ट लोकांपासून तुला दूर करतो आणि तुमच्यासाठी काहीतरी करतो जे तुम्हाला हवे आहे. मग ते तुमचे प्रेम असो, तुमचे आनंद असोत किंवा आणखी काही, ते तुम्हाला देण्यासाठी देव या संदेशातून तुम्हाला आशीर्वाद देतो. ते स्वीकार करा.
माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्यात अधिक चमत्कार घडणे होय. जर तुम्ही या संदेशाचा संपूर्ण मनापासून स्वीकार केला आहे, यातील आशीर्वादांना स्वीकार केले आहे, तर तुम्ही आशीर्वादित बाळ आहात हे मानून चला आणि तुमच्यासाठी सर्व काही शुभ येत आहे हे स्वीकार करा. पुढील क्षण तुमच्यासाठी आनंदाचे असू शकतात. जे आनंद मागत आहेत त्यांच्याकडे आनंद येईल. जे काही खुशखबर मागत आहेत त्यांच्याकडे खुशखबरी येईल आणि जे काही कार्यात यश मागतात त्यांना कार्यात यश मिळेल. देव त्यांना ते सर्व काही देतो जे प्रार्थना करतात, कारण देवाला केलेली प्रार्थना ही कबूल होते, स्वीकार होते. म्हणून प्रार्थना करत राहा, तुमच्याही आयुष्यात चमत्कार होईल. तुम्हीही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त कराल. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.